नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी विषयात पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण युनिट दोन पॉईंट तीन two point three In the Park. In म्हणजे आत, कशात? The park, park म्हणजे बाग. बागेमध्ये काय काय असते हे आज आपण या चित्राच्या माध्यमातून शिकणार आहोत. बघा, पा म्हणा स्लाईड,
Slide,
म्हणा स्लाईड.
slide.
त्यानंतर बघा swing,
Swing,
swing.
swing.
बघा हे या ठिकाणी याला काय म्हणायचं? स्विंग. काय म्हणायचं?
Swing.
नंतर लॅडर, ladder.
Ladder, ladder.
बघा हे लॅडर. त्यानंतर सीसॉ, seesaw.
Seesaw, seesaw,
बघा हे चित्रामध्ये दिसलं, ह्याला म्हणायचं सीसॉ. काय म्हणायचं?
seesaw.
हां, पुढे bench, bench.
Bench, bench.
बघा बेंच हे बघा या ठिकाणी दिसलं, हे आजोबा कशावर बसलेले आहेत? बेंच. नंतर हे बघा सँडपीट, सँडपीट.
Sandpit, sandpit.
बघा हे मुलं काय सँडपीट म्हणजे रेतीमध्ये खेळत आहेत. नंतर फाउंटेन,
Fountain,
fountain.
Fountain.
बघा हे फाउंटेन हां, म्हणजे एखाद्या वस्तूमधून पाणी खाली पडते. Merry go round,
Merry go round,
merry go round.
merry go round.
बघा हे आहे मेरी गो राऊंड, दिसलं? त्यानंतर पहा बायसिकल, bicycle.
Bicycle, bicycle.
बघा या ठिकाणी बायसिकल. नंतर फ्लावर्स, flowers दिसलं?
Flowers, flowers.
बघा फ्लावर्स कुठे? इथे आहेत, इथे आहेत. आता हे सोडून इतर कोणते म्हणजे कोणत्या गोष्टी या चित्रामध्ये आहेत ते आपण बघूयात. बघा इतर गोष्टींमध्ये आहे बर्ड, याला म्हणतात पिजन. त्यानंतर ट्री, का आहे ट्री. त्यानंतर आहे बघा क्लाउड्स, आपण कवितेमध्ये पाहिले ना क्लाउड. त्यानंतर आईस्क्रीम स्टॅच्यू, बघा हा मोठा आहे, याला काय म्हणतात? स्टॅच्यू. त्यानंतर बॉल, काय आहे? बॉल. त्यानंतर हे दोन मुलं काय करत आहेत? बॅडमिंटन. काय खेळत आहेत? बॅडमिंटन. त्यानंतर आणखी काही गोष्टी याच्यामध्ये आहेत, जसं की हे जे छोटं बांधलेले याला म्हणतात पॉन्ड. काय म्हणतात? तळं छोटंसं. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पार्कमध्ये पाहायला मिळतात. Thank you.